शेवटी काही लोकांना आरक्षण महत्वाचं आहे, काही लोकांना मी सत्तेवर असू नये एवढंच महत्वाचं आहे, तर त्याला काय उत्तर द्यायचं मी?
मोर्चा निघाला आणि वेगवेगळे मुद्दे घेऊन ते निवडणूक आयोगावरती चालू केलेले होते आणि काही धक्काबुक्की झाल्याचा आरोप देखील विरोधकांनी केलेला आहे खासदारांना. काय?
पहिल्यांदा तर या लोकांचा भारतीय संविधानावर आणि भारतीय न्यायव्यवस्थेवर विश्वास नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाने जो निवडणूक आयोग तयार केलेला आहे त्या निवडणूक आयोगाने 4 पत्र यांना दिली की तुम्ही जे सांगता ते येऊन इथे शपथेवर सांगा. का हिंमत नाही यांची? का हे जात नाही तिथे? का पुरावे देत नाही? रोज खोटं बोलायचं आणि पळून जायचं. पळपुटे लोक आहेत, यांच्याजवळ काहीच नाही आहे. आपले जी काही रोज पराभव होतोय तो पराभव पचवता येत नाही, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही, अशी यांची अवस्था आहे. म्हणून अशा प्रकारे ते वागतायत.
उद्धव ठाकरे असं म्हणाले की मुख्यमंत्री हे चोरांचे सरदार आहेत.
बराच गोंधळ झाला त्यात.
आज त्यांनी वेगवेगळ्या मंत्र्यांच्या विरोधात निदर्शन राज्यभर केले आणि त्यावेळेस त्यांनी अशी दुसरी टीका केली.
असं आहे की
बाहेर घ्या.
आम्ही लोकांच्या प्रेमाची चोरी करतो, लोकांच्या मनाची चोरी करतो, म्हणून लोक आम्हाला मतदान करतात. आणि त्यांनी जनादेशाची चोरी केली, ते जनादेश चोर आहेत आणि म्हणून लोकांनी त्यांना घरी बसवलं. त्याच्यामुळे जनादेश चोरांनी लोकशाहीमध्ये कसं वागायचं हे आम्हाला शिकवावं यापेक्षा काय दुर्दैव आहे. बरं, ते जनादेश चोर आहेत आणि त्यांचे चेले चपाटे कफन चोर आहेत, ज्यांनी मुंबई महानगरपालिकेमध्ये कोविड घोटाळ्यात कफन खरेदीतही चोरी केली, त्यातही पैसा कमावला. आता कोणाचे सरदार म्हणायचं? उद्धवजींना कफन चोरांचा सरदार म्हणू? मला अशी भाषा वापरायला आवडत नाही.
बरे, महाजन आक्रोश म्हणताय ते आहे का हा खरा महाजन?
हा त्यांचा मन आक्रोश आहे, जन आक्रोश नाही आहे. जनतेला काही घेणं देणं नाही आहे, त्यांचा मन आक्रोश आहे. सत्ता गेली, खुर्ची गेली, त्यामुळे मन मानत नाही, त्यामुळे मन आक्रोश चालला आहे.
बरं बरं sir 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 sir
साहेब, तुम्ही कंट्रोल फिडिंगसाठी सूचना केल्या होत्या, मात्र हायकोर्टाने त्यावर बंदी आणली. आता सुप्रीम कोर्टाने देखील म्हटलं की यामध्ये आम्ही हस्तक्षेप करणार नाही.
ठीक आहे, आता जे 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 कोर्टाचे आदेश असतील त्याचं पालन आम्ही करू आणि आम्ही असाही प्रयत्न करू की आता काही लोकांच्या भावना याच्यात जोडलेल्या आहेत, तर मुंबईमधला जो निर्मनुष्य एरिया आहे, संजय गांधी नॅशनल पार्क असेल किंवा अशा भागामध्ये कुठे जर अशा प्रकारे फिडिंगची व्यवस्था ही फॉरेस्टच्या नियमामध्ये बसून करता येत असेल तर त्याचा देखील विचार हा आपल्याला करता येईल.
साहेब, दुसरे
सर जरांगे पाटील म्हणतायत की मराठा नेत्यांना दाबण्याचं एक षडयंत्र सरकार करतंय.
त्याच्यावर कधीच बोलत नाही.
साहेब, तुम्ही
असं आहे, शेवटी काही लोकांना आरक्षण महत्वाचं आहे, काही लोकांना मी सत्तेवर असू नये एवढंच महत्वाचं आहे. तर त्याला काय उत्तर द्यायचं मी?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
आता 29 तारखेपासून जरांगे पाटील मुंबईला जाणार आहे.
तुम्ही आता भाषणामध्ये एक म्हणालात
मुंबई जाम होण्याची शक्यता आहे. कशा पद्धतीने हे हँडल करणार सर आपण पूर्ण प्रकार?
बघूया, शेवटी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलीस हँडल करतील.
साहेब, आपण भाषणात असं म्हणालात की मुंडे साहेबांना आम्ही विधानसभेपर्यंत आपल्याला उधार दिलेला आहे पंतप्रधानांना, मात्र त्यानंतर त्यांना मुख्यमंत्री करणार असं देखील आपण आठवून सांगितले.
हो, मी मीडियात बोललो होतो, गौप्यस्फोट बिलकुल नाही आहे.
गौप्यस्फोट आहे
मी स्वतः मीडियामध्ये सांगितलं होतं की मुंडे साहेबांना, म्हणजे हे मोदीजींना बोललो असं नाही, मी जाहीर सभेत बोललो आणि मीडियातही सांगितलं होतं की मुंडे साहेबांना आम्ही सध्या उधार दिलेला आहे, आमची इच्छा आहे की त्यांनी येऊन नेतृत्व करावं.
भाषणामध्ये.
कुठलाही गौप्यस्फोट नाही, त्यापूर्वी अनेकदा बोललो.
सर, नागपूरचा एक व्हिडिओ आलाय, एक मनुष्य आपल्या पत्नीला गाडीवरती बांधून घेऊन जातो, तिच्या मदतीसाठी कोणी आलं, डेड बॉडी घेऊन.
नाही, मी बघितलेला नाही, त्याच्यामुळे न बघितलेल्या गोष्टींवर मी कशी प्रतिक्रिया व्यक्त करू?
Sir, video viral झाला.